तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती काहीतरी नवीन शिकणार आहोत, जेणेकरून तुमच्या मित्रांना, रिक्षावाल्या मित्रांना, तुम्हाला हे गोष्ट कामाला येऊ शकते, कधीही कामाला येऊ शकते. आज आपण फोर स्ट्रॉक गाडी रिक्षा जी किती जुनी आहे, आता ती बंद झाली, त्या जागी बेस सिक्स गाडी आली आहे. मग ज्या जुन्या गाड्या आहेत किंवा कुठल्याही गाडीला हा हे काम सर्व्हिसिंगचं काम कुठल्याही गाडीला असतंच. मग त्याच्याबद्दल एक आपण एक छोटासा व्हिडिओ बनवत आहोत.
हे आहे फोर स्ट्रोकचं इंजिन, तुम्ही बघू शकता फोर स्ट्रोक इंजिन आहे. या फोर स्ट्रोक इंजिनला हे दोन प्लग असतात, हे दोन प्लग असतात. ओके मित्रांनो, तर तुमची गाडी जर झटके मारत असेल तर त्यावेळेस तुम्ही समजून घ्या की बाबा प्लगचा प्रॉब्लेम असेल किंवा गॅसकेटचा प्रॉब्लेम असेल. तुम्ही गॅसकेट केल्यानंतर तुमचं व्यवस्थित असेल.
तर तुम्हाला समजून येईल की बाबा गॅसकिटचा प्रॉब्लेम आहे, प्लगचा प्रॉब्लेम आहे, वायरिंगचा प्रॉब्लेम आहे. ह्या सगळ्या गोष्टी किरकोळ मारकोळ आहेत. आपण यावरती पण व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट नक्की करा आणि तुमच्या vlogger rahulya चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मित्र कोण असेल त्याला शेअर करा, रिक्षावाला किंवा टू व्हीलरचं पण असंच आहे, आपण टू व्हीलरवरती बनवू, काही हरकत नाही. तुम्हाला काही अडचण असेल, काय प्रश्न असेल कमेंट करा. फोर स्ट्रॉक गाडीचं ऑइल सगळ्यात भारी ऑइल जर कुठला असेल फोर स्ट्रॉकसाठी Motul, Motul C N G expert. हे हे आहे ऑइल फिल्टर, तुम्ही बघू. आता नॉर्मली कोणाकोणाकडे पकड राहत नाही, तर आपण एक जुगाड आहे आपल्याकडे. हे तुम्ही दोन असे पाणी घ्यायचे, ते लावायचं आणि नॉर्मली हलका हलकंसं हे असं फिरवलं निघून जाईल. आणि तसंच त्याच पद्धतीने तुम्ही त्याला आवळू पण शकता. असं नाही की बाबा पकडच घ्या, हेच घ्या, तेच घ्या, कारण नाही होत घ्यायचं. तर मित्रांनो, हे तीनशे एम एल ऑइल आपल्याला टाकायचे गिअर बॉक्समध्ये. तर गिअर बॉक्स हा इथं आहे, इथे व्यवस्थित एकदम प्रॉपर टाकायचं असं बघून तुम्ही बघू शकता. असं धार मारली मी ह्याच्यात. ऑइल लेवल चेक करायचं माप, त्यामध्ये असतं एच, एच म्हणजे हाय, तुमचं ऑइल एचच्या ह्या काडीपर्यंत असलं पाहिजे. आणि ही एल, एल म्हणजे लो, लो असता कामा नये. लो असल्यावर तुमच्या इंजिनमध्ये बारीक सारीक पार्ट खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुमच्या गाडीत ऑइल कायमस्वरूपी एच पर्यंत असलं पाहिजे. एचच्या जास्त जर असेल तर तुमची गाडी शंभर टक्के धूर मारत, धूर मारत तर इतरांना त्रास होईल. तर त्याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे.
हे असं बारकसं छिद्र करायचं जेणेकरून तुमचं ऑइल जास्त खाली जाणार नाही. आता आपल्याकडे तर काही मापटे नाही, तर आपण असा जुगाड करू शकतो मित्रांनो.
मित्रांनो, यामध्ये एअर फिल्टर असतं, ते एअर फिल्टर सुद्धा तुम्हाला साफ करायचंय.
हे असं एकदम व्यवस्थित टाकू शकतो ऑइल. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित एकदम धार पडले, जास्त पण नाही कमी पण नाही, एकदम मापात असं तुम्ही इंजनमध्ये ऑइल टाकू शकता.
ओके, जेणेकरून तुमच्या गाडीची फायरिंगमध्ये काही बदल होणार नाही. ओके मित्रांनो, तुम्हाला इंजिनचे सगळे काम आले पाहिजेत थोडेफार. नट कुठला, कशाचा नट असतो, गिअरचा बॉक्स कसा आहे, त्या गिअर बॉक्सचा नट कुठला आहे, ह्या सगळ्या किरकोळ मारकोळ गोष्टी तुम्हाला माहीत असल्याच पाहिजेत.
ओके.
ज्या वेळेस तुम्हाला ह्या गोष्टी माहिती होतील त्यावेळेस तुम्हाला समजेल की गाडीचं आपल्या काय काम आहे. गाडीचं काम समजलं की मग तुम्ही जाऊन फिटरला बोलू शकता की बाबा माझं असं असं काम आहे, तुम्ही करून द्या, तुमची लूटमार होणार नाही त्या जागी. ओके मित्रांनो, तर आपण इंजनचं ऑइल आता जस्ट काढलेलं आहे. इंजनमध्ये सतराशे एम एल ऑइल बसतं, गिअरबॉक्समध्ये तीनशे एम एल ऑइल बसतं आणि मुतुलचं ऑइल एकदम व्यवस्थित आलेलं आहे. इथं तुम्हाला बघू शकता हे मार्किंग आहे. हा बॉक्स हजार एम एलचा आहे. तर मित्रांनो, गाडीची आपल्या सर्व्हिसिंग झालेली आहे. तुम्हाला जर ऑइल फिल्टर बदलायचा असेल तर तुम्ही ऑइल फिल्टर बदलू शकता. माझं ऑइल फिल्टर मी आधीच मागेच बदललेलं होतं, एक झाले असतील वीस दिवस. तुम्ही सर्व्हिसिंगमध्ये ऑइल चेंज, गिअरबॉक्सचं ऑइल, इंजनचं ऑइल, ऑइल फिल्टर, कार्बोरेटर साफ करू शकता, प्लग पण चेंज करू शकता. ते डिपेंड आहे तुमच्या गाडी किती चालते त्यावर डिपेंड आहे. तर.